सगळ्यांच्या घरी ना कधी ना कधीतरी शिळा भात उरतो, त्याचं काय करायचं म्हणून मी आज ना आजीच्या पद्धतीने केलेली ही मस्त भन्नाट रेसिपी बनवली, जी कुणाला कळाली पण नाही. त्यासाठी एका मोठ्या वाटीनं भात मोजून घेतला, भात थोडा मॅश केला, त्यामध्ये दोन चमचे इतकं दही घातलं, लसूण मिरचीचा ठेचा, बारीक चिरून घेतलेला कांदा, कोथिंबीर, लाल तिखट, हळद, धनेजिऱ्याची पूड घातली, तीन चमचे डाळीचं पीठ घातलं आणि पाच ते सहा चमचे ना ज्वारीचं पीठ घातलं, चवीनुसार मीठ घातलं आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता लागेल असं ना पाणी घालून एक सैलसर असा गोळा जो आहे तो आपण बनवून घेणार आहोत. यामध्ये भात आहे हे कुणाला कळणार पण नाही ना, सगळे मागून खातील. आता गोळा बघा थोडा सैलसर असा मी मळून घेतला, एक कॉटनचं कापड थोडं ओलसर करून घेतलं, थोडासा पाण्याचा हपकारा मारून घेतला, एक गोळा घेतला आणि हाताला पाणी लावण्याचा छान असं जाडसर थालीपीठ थापून घेतलं. शिळ्या भाताचं थालीपीठ खायला खूप छान आणि खमंग लागतं. थालीपीठ थापल्यानंतर थोडंसं हातानं गोलसर असे चार पाच असे आपण गोल करून घेतले. त्यानंतर तवा तापून घेतला, थोडंसं तेल टाकलं आणि त्यावरती कापड उपलं टाकून ना थालीपीठ काढून घेतलं. थालीपीठ अजिबात हे आपल्या कापडाला चिकटत नाही, वळून थोडंसं तेल टाकलं आणि झाकण ठेवून थालीपीठ वाफवून घ्यायचं. तोपर्यंत एका बाजूला पुन्हा दुसरं थालीपीठ थापायला सुरुवात करायची. थालीपीठ भाजेपर्यंत दुसरं थालीपीठ आपलं थापून व्हायला पाहिजे, म्हणजे पटापट थालीपीठ आपले तयार होतात. तोपर्यंत दोन ते तीन मिनटं झाली, छान असं वाफ पण धरलं होतं, झाकण काढून घेतलं. आता बाजू पलटी करून ना छान असं दोन्ही बाजूने डाग पडेपर्यंत भाजून घेते. तर तुम्हाला शिळा भाताचं थालीपीठ कसं वाटलं हे कमेंट करून सांगायला विसरू नका.